सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदारांनी शनिवारी एका कॅफेमध्ये छापा टाकला असता कॅफेत तरुण तरुणी अश्लील वर्तन करताना आढळले. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांनी कॅफे चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आमदारांनी टाकलेल्या या छाप्यानंतर आता पोलिसांना जाग आलेली असून त्यांनी मनपासह कारवाईचं नियोजन केलं. पोलीस अंमलदार शिवाजी शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विद्या विकास सर्कल, गंगापूर रोड येथील एका कॅफेमध्ये आमदार देवयानी फरांदे यांनी छापा टाकला असता येथे गैरप्रकार समोर आले. हॉलमध्ये पडदा लावून अंधुक प्रकाश ठेवत अश्लील पेंटिंग, पोस्टर्स, वेगवेगळे प्रेम भावना दर्शवणारे लिखाण केल्याचं आढळून आलं. त्यामुळे आता शहरातील कॅफेची तपासणी होणार असून मनपाची परवानगी आहे किंवा नाही याची माहिती पोलिसांनी मागवली आहे. किती कॅफे अधिकृत आहेत, कॅफेमधील बसण्याची व्यवस्था अधिकृत आहेत का, याबाबत पोलीस माहिती घेत आहे. ज्या कॅफेत अनधिकृत आणि अश्लील चाळे होत असल्याचं निदर्शनास येईल तो कॅफे मनपा सील करेल. यानंतर पोलिसांकडून चालकांवर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील, अशी माहिती परिमंडळ एकचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.